नमस्कार मित्रांनो, माहिती मोलाची या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आयुष्य नाही स्वस्त, ठेवा ना त्याला व्यस्त, परिश्रम करावे मनसोक्त, मिळेल कष्टाचे फळ उत्कृष्ट. जीवन जगत असताना माणसाने क्रियाशील म्हणजे सतत काही ना काहीतरी करत राहिलं पाहिजे. आपल्या शरीराला काम दिल्याने ते जसे निरोगी आणि सदृढ होत जाते, तसेच आपल्या मनाला सुद्धा सतत कार्यशील ठेवल्याने त्याची कार्य करण्याची क्षमता वरचेवर वाढत जाते. म्हणून म्हणते, आळस न करता, आहे त्या परिस्थितीत समाधान न मानता, किंवा तो मेहनत करतोय ना, आपल्याला आयतं मिळत आहे ना, मग आपल्याला काय करायचं, अशी मानसिकता ठेवणारी माणसे आहे त्याच परिस्थितीत जीवन व्यतीत करतात. आणि जी माणसे सतत धडपडत असतात, जिद्दीने काहीतरी करत असतात, अशी माणसे यशस्वी होतात. जीवनात केव्हा ना केव्हा भाग्य आपली परीक्षा घेतेच. त्यावेळी आळशी आणि दुसऱ्यावर विसंबून असणारी माणसे जसे वादळ सुटल्यावर कमकुवत झाडे उन्मळून पडतात, त्याप्रमाणे आळशी आणि कामचुकार लोकांची गत होते. याउलट धडपडणारी, कष्टाने स्वतःचं विश्व निर्माण करणारी आणि चिवट माणसे मात्र कोणत्याही परिस्थितीत ताट मानेने उभी राहतात. संकट आली किती आणि गेली किती, त्यांच्यावर याचा काहीच परिणाम होत नाही. म्हणून म्हणते, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट जर प्रामाणिक असतील तर यशाला पर्याय नाही. जसे फांदीवर बसलेली चिमणी फांदी तुटेल म्हणून कधीच घाबरत नाही, कारण ती फांदीवर नाही तर स्वतःच्या पंखावर विश्वास ठेवते. आत्मविश्वासाने पुढे सरकणारी माणसे अशक्य गोष्टी सुद्धा शक्य करून दाखवतात. म्हणून जे करण्यासाठी तुम्ही पुढे सरसावला आहात त्यावर पूर्ण विश्वास ठेवा, त्यात तुम्हाला यश नक्कीच मिळेल. स्पर्धेत टिकायचं म्हणजे अचूक ध्येय आणि प्रबल आत्मविश्वास असायला हवाच. आपल्यामध्ये आत्मविश्वासाची कमतरता आहे म्हणून मागे सरकू नका. त्यासाठी एवढंच करा, प्रेरणादायी पुस्तके वाचा, थोर नेत्यांची चरित्र वाचा, त्यांनी इतिहास घडवलाय, त्यांनी तो कसा घडवला याचा थोडा विचार करा. ते करू शकले मग आम्ही का नाही? बघा, तुमच्यामधील रक्त सळसळल्याशिवाय राहणार नाही. आणि तेवढ्याच ताकदीने, उमेदीने आपल्या कामाला लागा. जीवनात अशक्य असं काहीच नसतं, फक्त जिद्द आणि चिकाटी पाहिजे. आणि एक गोष्ट आठवणीत राहू द्या, यश काही बाजारातील भाजीपाला नाही, गेलो आणि घेऊन आलो. त्यासाठी प्रयत्नांची परिकाष्ठा करावी लागेल, तेव्हा तर यशाची फळे चाखता येतील. दैनंदिन जीवनात छोटी छोटी उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर घडत असतात, त्यातून खूप काही शिकण्यासारखं असतं, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. साधं उदाहरण घेऊ, आपल्या घरात वावरणारं मांजर आपली शिकार मिळवण्यासाठी किती एकाग्र होतं, अगदी डोळ्यात तेल घालून उंदराला पकडण्याचा प्रयत्न करतो, तरीही त्याला पहिल्या प्रयत्नात यश मिळेलच असं काही नाही. त्याचबरोबर एवढीशी मुंगी किती प्रयत्नाने आणि परिश्रमाने भिंतीवर चढत असते. अनेक वेळा पडून सुद्धा ती एक वेळ नक्की चढतेच. त्यातून फक्त एवढंच शिका, विघ्न आणि संकट म्हणजे आयुष्य जगण्याची एक संधी आहे. वाटेत जर एखादा दगड आला तर तिथे थांबू नका, त्या दगडावर उभे राहा, स्वतःची उंची वाढवा. अग्नीतून जायला हवं, त्याशिवाय अंगाला चिकटलेला कचरा जळून जात नाही. आणि शेवटी तर एवढंच म्हणेल, संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे.